प्रभाग क्रमांक 41 अ मधून भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार प्राची आशिष अल्हाट यांनी वानवडी क्षेत्रीय कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल केला. अतिशय साधेपणाने कोणताही गाजावाजा न करता उमेदवारी अर्ज दाखल केला असला तरी 5 वर्षांच्या नगरसेवक पदाच्या काळातील कामगिरीवर मतदार पुन्हा दुसऱ्यांदा निवडून देतील असा विश्वास प्राची अल्हाट यांनी व्यक्त केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माजी नगरसेविका प्राची आशिष अल्हाट यांनी निवडणूकपूर्वी भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश केलाय. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या प्रवेशात त्यांना प्रभाग क्रमांक 41 अ मधून उमेदवारीचा शब्द देण्यात आला होता. भाजपने शब्द पाळत त्यांना एबी फॉर्म देऊन अधिकृत उमेदवारी जाहीर केली. पक्षाने दिलेली संधी आणि उमेदवारी सार्थ ठरवेल, प्रभाग क्रमांक 41 अ मधून दुसऱ्यांदा निवडून येणार असा विश्वास प्राची अल्हाट यांनी यावेळी व्यक्त केला. आज त्यांनी वानवडी क्षेत्रीय कार्यालयात अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केलाय. प्रभाग क्रमांक 41 अ मध्ये नागरिकांशी संवाद साधताना अनेक समस्या लक्षात आल्या. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, रस्ते, ड्रेनेज असे अनेक प्रश्न या भागातील प्रलंबित आहेत. भाजपची सत्ता पुणे महानगरपालिकेत येणार असून नगरसेवक झाल्यानंतर जास्तीत जास्त निधी आणून या भागातील प्रलंबित प्रश्न सोडवले जातील असा विश्वास प्राची आशिष अल्हाट यांनी यावेळी व्यक्त केला.
आज प्रभाग 41 मधून भाजपची अधिकृत उमेदवार म्हणून अर्ज मी दाखल केला. सर्वात प्रथम ह्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, केंद्रीय राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ, रवींद्र चव्हाण साहेब, पक्षप्रमुख शहर प्रमुख धीरजभाऊ घाटे, गणेशभाऊ बिडकर ह्या सर्वांचे मनापासून आभार मानते की त्यांनी पक्षाची खूप मोठी जबाबदारी हा उमेदवारी अर्ज देऊन मला दिली आहे. पुढे येणाऱ्या काळामध्ये पक्षाची नेतृत्व जे प्रभाग 41मध्ये मी करणार आहे, माझ्यासोबत जे आम्ही तिघं आहोत, नक्कीच भाजपच्या पूर्ण पॅनल निवडून आणण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू आणि खूप चांगलं काम करून दाखवू. आज आम्ही आता गेले 20 दिवस झालं मी होम टू होम स्वतः फिरतीये. मुरली अण्णा मोहोळ यांच्या नेतृत्वाखाली त्यांचा परमिशन घेऊन खरं आम्ही हा प्रवास आणि होम टू होम सुरू केलं, परंतु आता फिरत असताना भरपूर लोकांचा पॉझिटिव्ह लुकडाऊन आहे, ह्या गोष्ट पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. भरपूर लोक चांगला रिस्पॉन्स देतात की कामं केलेली आहेत. गाठीभेटी होऊन आम्हाला हे दिसतंय की खूप लोक असं बोलतात की काही निवडूनच येऊ, की नक्कीच पुढे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या मार्फत चांगली विकास कामं ह्या प्रभागामध्ये घडवून दाखवू. 15 डिसेंबरला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जो मोठा उद्घाटन पुणे शहरासाठी केला, त्या नेतृत्वाखाली ह्या प्रभागामध्येही जास्तीत जास्त विकास कामं ही कशी होतील. आज फिरत असताना भरपूर लोकांच्या समस्या आहेत, कारण भरपूर नवीन भाग आहे जिथे पाण्याची समस्या आहे आणि भरपूर गोष्टी आहेत, त्या लक्षात घेऊन जास्तीत जास्त बजेट या प्रभागामध्ये आणून जास्तीत जास्त विकास कामं या लोकांसाठी करणं आवश्यक आहे.